आपण या नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक यामध्ये सध्या आपण एक सर्वसामान्य नागरिक म्हणून आपल्याला नवीन उमेदवाराकडून काय अपेक्षा असेल?
नवीन उमेदवाराकडून स्वच्छता, पाणी पुरवठा, फक्त मागच्या जे नगरसेवकासारखं केलं नाही पाहिजे. 9 वर्षामध्ये मागचा नगरसेवक एकदा पण आलेला नाही. ते नागरिकांच्या कुठल्याच भावना समजून घेतल्या नाही, केलं नाही. आता फक्त राजकारणापुरती म्हणून राहिले की मी फक्त नागरिकांच्या सुख म्हणजे नागरिकांना सुविधा देण्यासाठी मी पक्ष बदलतोय. मग प्राथमिक म्हणजे म्हणजे अशी <clears throat> परिस्थिती की नगरसेवक निवडून गेल्यापासून मागचा नगरसेवक 9 वर्षी आलेलाच नाही. स्वतःच्या स्वार्थासाठी त्यांनी पक्ष बदलले आतापर्यंत. विधानसभेला एक पक्ष, लोकसभेला एक पक्ष, नगरपालिकेला एक पक्ष, आणि म्हणजे एका पक्षाकडून निवडणूक लढवायची, नंतर आपलं काही त्यांचे हेवेदावे झाले असं दुसऱ्या पक्षात जायचं आणि नागरिकांना गृहीत धरायचं. तसंच पाहिलं तर नागरिकांचा विचार घेतलेला नाही. मग हिने नगरपालिकेच्या अगोदर का नाही नागरिकांना विचारलं का मी पक्ष सोडतोय, माझं काम होत नाही, आणि मोर्चा काढायचा. पत्रकार तुम्ही आत्ताच्या बाईट देताय, मग तुम्ही त्यावेळेस का नाही पत्रकार परिषद घेतली, त्यावेळेस का नाही विचारलं, कुठल्या नागरिकांना विचारलं प्रभावामधलं तुम्ही का बाई माझं का आपलं हे काम होत नाहीये म्हणून मी पक्ष सोडतोय.
विकासाच्या मुद्द्यावर आता ही निवडणूक लढवली जात आहे, परंतु तुम्हाला वाटतं की नक्की मागील काळामध्ये या भागामध्ये आपल्या राहुरी फॅक्टरी परिसरात काही विकास झाला असेल म्हणून?
हे बघा, विकास तर काम गव्हर्नमेंट करतच आहे. आता मागच्या 5 वर्षामध्ये बीजेपी होती, ह्या वर्षी बीजेपीच आहे. काही बाकीच्या गावात झालं नाही, आपल्याकडे का झालं नाही? आपला प्रतिनिधी योग्य नाही ना. आपल्या प्रतिनिधीला स्वतःच्या हेवेदाव्यानुसार प्रतिनिधी वागतो ना.
आता तुम्हाला या नवीन निवडणुकीमध्ये नक्की काय बदल अपेक्षित आहे?
नवीन नवीन निवडणुकीसाठी बाळासाहेब लोखंडे सारखा तरुण तडफदार समाजसेवक पाहिजे आम्हाला, जो लोकांच्या भावना समजून घेऊ शकतो आणि लोकांमध्ये राहू शकतो. हे आज 9 वर्ष यांच्याकडे सत्ता, 5 वर्ष सत्ता होती, 4 वर्ष यांच्याकडे हे होतं. पण हिने का नाही कुठलं बरं आता काय म्हणतात हे की मी बाहेर आलो, मी पक्ष सोडला, मी तर तुम्ही त्यावेळेस या 9 वर्षात कालावधी तुम्ही काय मोर्चा केला, तुम्ही काय कामाचा विचार केला, लोकांमध्ये आले का तुम्ही? तुम्ही आत्ताच का आले? तुम्ही याच्या अगोदर तुम्हाला काही पत्रकार परिषद घेता आले नाही का? लोकांना कोणाला विचारलं तुम्ही आतापर्यंत? तुमचं एखादं दाखवा आम्हाला, तुम्ही बाबा मी माझे काम होत नाही, तुम्ही प्रभावामध्ये होणार. कुठला सांगा, एक सिंगल माझा सांगा, विचार सांगा.